क्रीडा विभागाशी झालेल्या सामंजस्य करारानुसार मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या मालकीच्या कोथळी शिवारातील क्रीडा संकुलावर कोणतेही धार्मिक अथवा राजकीय कार्यक्रम घेण्याची परवानगी नसताना त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम घेतला जात असल्याचा आरोप मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव डॉक्टर सी एस चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केला. या या प्रसंगी विविध विभागाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक व संपूर्ण संचालक मंडळ उपस्थित होते. विशेष म्हणजे सदर संस्था ही महाराष्ट्र प्रदेश महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांची असून त्या स्वतः या संस्थेच्या अध्यक्षा आहेत आणि ज्या क्रीडा संकुलाचा हा वादाचा विषय आहे त्या क्रीडा संकुलावर जय भवानी मित मित्रमंडळातर्फे गरबा रास दांडिया कार्यक्रमाचे आयोजन केले आहे व ते शिवसेना प्रणित आहे असं म्हटलं जाते.
बरोबर म्हणजे अयोग्य वाटत होती, अपुरी वाटत होती. मग आम्ही त्या जागेचं प्रकरण केलं आणि शासनाने आम्हाला पाच कॉलेज ज्या ग्राउंडवर उभं आहे ती जागा शासनाने आम्हाला उपलब्ध करून दिली. ती जागा जे जुने जाणकार असतील त्यांनी पाहिली असेल की कदाचित इथे एवढे टाकाऊ कार भिकार जागा होती की इथे कोणी अतिक्रमण करून झोपडी टाकत नव्हतं.
शिवसेनेचे सहयोगी आमदार चंद्रकांत पाटील यांच्या दोन्ही कन्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले असल्याने खडसे परिवार व चंद्रकांत पाटील यांच्यात असलेलं राजकीय विड्या भोपळ्याचे सख्य यामुळे तर या वादाला सुरुवात झाली नाही ना, असा सवाल मतदारसंघात केला जात आहे.
पण ती शासनाने आपल्याला दिली. आपण हळूहळू जसं जमेल तसं एक एक वर्ग खोल्या मग नंतर दोनशे मीटरचा ट्रॅक आम्ही आमच्या शिक्षकांच्या मदतीनं तिथे तयार केला. दोनशे मीटरचा ट्रॅक चारशे मीटरचा बसू शकत नव्हता. आयडियली हायस्कूलला किंवा कॉलेजला चारशे मीटरचा ट्रॅक आठ लेनचा पाहिजे, पण एवढं शक्य नव्हतं. त्यात आम्ही दोनशे मीटरचा ट्रॅक काही दिवस बसवला, काही दिवस मुलं तिथे प्रॅक्टिसही करत होते. लाँग जम्प, उंच उडी, नंतर खो खोचं ग्राउंड, हुतुतूचं ग्राउंड, मुलं मुली काही दिवस तिथे प्रॅक्टिस करत होत्या. पण अडचण अशी यायला लागली नंतर की ती बंदिस्त नव्हतं. म्हणजे पोरं हुतुतू खेळायला गेले की केव्हाही गुरंढोरही मध्ये यायचे. आम्ही क्रिकेटचं पिच आमच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतः उभं राहून तयार केलं, खाली विटा टाकल्या, पिच तयार केलं. पण दुसऱ्या दिवशी त्याच्यावर आश्रमशाळा तेव्हा आमचीच होती, त्या आश्रमशाळेतले मुलं त्यांना दुसरी जागा नव्हती प्रातर्विधी करायला, म्हणून ते हक्कानं तिथे येऊन आपला कार्यक्रम उरकायचे. अशा अडचणी येत होत्या, म्हणजे सगळं ओपन असल्यामुळे. मग करायचं काय? मग मध्यंतरी शासनाने एक योजना जाहीर केली क्रीडा खात्यानं की प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुल असलं पाहिजे की ज्यामध्ये सगळे विद्यार्थी विविध शाखांचे ते तिथे येऊन आपलं व्यवस्थित खेळाचं प्रदर्शन करतील.
शासनाची योजना होती प्रत्येक तालुक्याला क्रीडा संकुल पाहिजे म्हणून. म्हणजे आपल्या प्रत्येक तालुक्याला मग त्यांनी क्रीडा खात्याने जागेचा शोध सुरू केला. रावेर, यावल, भुसावळला सुरू केलं. या प्रत्येक मिटिंगला मी गेलेलो आहे. या ज्या सुरुवातीला मिटिंग व्हायच्या त्या मिटिंगला मी प्रत्येक मिटिंगला हजर राहायचो. मग इथे जागेचा शोध घेताना तेव्हा कुलकर्णी क्रीडा डिस्ट्रिक्ट क्रीडा ऑफिसर होते. त्यांना घ्यायचे असतील तर त्या निमित्तानं त्यांना हे ग्राउंड द्यायला आम्ही बांधलेलो आहोत. बांधलेला आहे म्हणजे द्यायला पाहिजे असा. त्या ज्या विविध अटी सामंजस्य करारामध्ये आहेत त्यात अशाही अटी आहेत की हे ग्राउंड फक्त खेळ आणि खेळासाठीच वापरावं, कुठल्याही राजकीय आणि धार्मिक कार्यक्रमासाठी हे देऊ नये. ही त्या सामंजस्य करारामध्ये अटी आहे. आता आणि असं गटबाजी मुक्ताईनगरमध्ये मी तर पन्नास वर्षापासून इथे आहे, मला तर काही कुठे दिसली नाही. सगळं आपण एकमेकाला चांगले ओळखतो, एकमेकाच्या सहकार्याने सगळे कार्यक्रम करतो, करत आलो. असं सगळं आहे. तुम्हाला काही आता प्रश्न विचार
खेळांसाठी उपलब्ध करावं.
जुलै दोन हजार नऊ.
याच्या आधी झालेलं आहे आणि आताही सुरू आहे.
नाही, तुम्हाला सांगितलं ना, विनाकारण काही गोष्टी अशा आहेत की कानाडोळा करावा लागतो.
बरोबर.
विनाकारण कशाला तेढ वाढवायची म्हणून प्रत्येक ठिकाणी कायद्यावर बोट ठेवून नाही वागता येत, व्यवहारही पाहावा. त्याचं असं आहे.
जुलै दोन हजार नऊ रोजी मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी व तालुका क्रीडा अधिकारी यांच्या तालुका क्रीडा समिती अंतर्गत झालेला आहे. या करारानुसार ही जमीन खेळासाठी फक्त वापरता येईल आणि तसे जे निकष आहेत ते आपल्या प्रत्येक पोट अटींमध्ये दिलेले त्यातली अठरा नंबरची अट जी आहे ती तालुका क्रीडा संकुल लाचा वापर खेळाव्यतिरिक्त इतर कोणत्याही राजकीय सभा, धार्मिक कार्यक्रम, मेळावे, सर्कस इत्यादी करता करता येणार नाही. याबरोबर संस्थेच्या विविध शाखांच्या कुठल्याही क्रीडा स्पर्धा जर असतील तर त्या क्रीडा स्पर्धांसाठी ते उपलब्ध करून देण्यात यावं, प्राधान्याने उपलब्ध करून देण्यात यावं. हा बावीस नंब वीस नंबरचा निकष आहे, सॉरी बावीस नंबरचा. तर आपला प्रश्न असा होता की नाही, पण एप्रिलमध्ये एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाच्या वेळेस तत्कालीन तहसीलदारांना तुम्ही संस्थेचे त्या क्रीडांगणाचे मालक असल्यामुळे त्यांनी आम्हाला विचारणा केली की सदर हा कार्यक्रम इथे होतो आहे तर याला संस्थेची परवानगी आहे का? जर तुम्ही म्हणत असाल तर आम्ही त्या कार्यक्रमासाठी ती जागा देऊ शकतो. जर एप्रिलमध्ये झालेल्या कार्यक्रमासाठी ते जर आपल्याला विचारणा करू शकतात तर प्रत्येक वेळेस तालुका क्रीडा अधिकारी आणि तहसीलदारांनी ही विचारणा संस्था चालकांना, संस्थेला करणं गरजेचं नाही का? हा पहिला सर्वात महत्त्वाचा प्रश्न. आता हे कधी कधी घडतं, रेग्युलर घडायला पाहिजे. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींचा आज जे काही निकष आपले आहेत, जे नियम आपण मोड मोडकळीस घातलेले आहेत ते निकष कायमस्वरूपी वापरात यावे आणि ह्याच नियमांनी ते क्रीडांगण विविध स्पर्धांसाठी त्या तालुक्याच्या असो, संस्थेच्या असो, जिल्ह्याच्या असो का कोणाच्याही असो, त्याच लोकांकरता त्या स्पर्धांसाठीच उपलब्ध करून देण्यात यावं, एवढीच आमची या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका व सबस्क्राईब करायला विसरू नका YouTube channel Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.